कोपरगाव नगरपालिका प्रभाग क्रमांक चार मधील बाजारतळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार गवळी रंजना रमेश, नरोडे हनुमंत पांडुरंग यांच्या प्रचारार्थ सभेचे अध्यक्ष विनायकराव बाविस्कर यांच्या अध्यक्षतेखाली आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॉर्नर सभा संपन्न झाली. या कॉर्नर सभेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, संदीप कोयटे, माजी नगरसेवक वीरेन बोरवके, रमेश गवळी, अशोक आव्हाटे, सुनील बोरा, कैलासजी पांडे, फकीर मामू कुरेशी, धनंजय कार, जनार्दन शिंदे, सोमेश शिंदे, सचिन परदेशी, फिरोजजी पठाण यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पाणी प्रश्न, बसस्थानक, जलतरण तलाव, व्यापारी संकुल अशा विविध प्रश्नांवर, विकास कामांवर अशा विविध मुद्द्यांवर आमदार आशुतोष काळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक कार्यकर्त्यांनी आप आपल्या मनोगतातून विरोधकांवर हल्लाबोल करत सभा गाजवली.
निवडायचे. तुम्ही समजदार आहात, हुशार आहात, कुणाला निवडून दिलं पाहिजे याची तुम्हाला जाणीव आहे आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उभ्या बसलेल्या. सॉरी, एक गोष्ट फक्त प्रकर्षाने या ठिकाणी मला तुम्हाला सांगायची, आमदार साहेब प्रचंड निधी आणताय, शहरभर त्या निधीच्या माध्यमातून वेगवेगळी कामं सुरू आहेत. तर एक कदाचित जर आपण चुकलो, आपण सन्मान्य विरोधी मित्रांना जर आपण नगरसेवक बनवलं, नगराध्यक्ष बनवलं, तर आमदार साहेबांनी आणलेला निधी हा खर्च करू दिला जाणार नाही. आमदार साहेबांनी ज्या ज्या योजना सुरू केल्या त्या योजना बंद केल्या जातील. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. जर असं झालं तर नुकसान आपल्या प्रभागाचं होणार आहे, प्रभागाच्या बरोबर तुमचं नुकसान होणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, तुमच्यासाठी, तुमच्या प्रभागासाठी येणाऱ्या दोन तारखेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका साहेब असतील, नगर नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवार असतील, त्यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने आपल्याला विजय करायचं एवढी विनंती करतो.
कारण की मागील काळामध्ये आपण बघितलं की दादांनी निधी आणायचा, अठ्ठावीस अठ्ठावीस कामं मंजूर करायचे, शेकडो कोटी रुपये आणायचे आणि विरोधकाची सत्ता तिथं असल्यावर, विरोधकाचे नगरसेवक असल्यावर ते नामंजूर करायचे. असं महाभाग, असं महापाप आपण या कोपरगावच्या न माजी नगरसेवकाकडून आपण बघितलेलं आहे. समोरच्या विरोधी पार्टीच्या नगरसेवकांनी त्यांना कामच होऊन द्यायचं नाही. एकच त्यांचा ध्यास आहे, फक्त विरोध, विरोध आणि विरोध. चांगल्या कामाला फक्त विरोध करायचा. दोन हजार एकोणीस पासून दादांनी जो कामाचा धडाका लावलेला आहे हे आपल्या सगळ्या जनतेला अवगत आहे. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील. आता दादांनी या आमच्यासारख्या तरुणांकरता कोपरगाव शहरामध्ये चार कॉम्प्लेक्स मंजूर करून आणलेले आहेत. बेरोजगार लोकांना रोजगार मिळावा हा दादांचा एक त्यामागे उद्दिष्ट आहे. त्याचे एक, एक प्राथमिक स्वरूपात म्हणून दादांनी याच जागेवर एक कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. त्याचं उद्घाटन पंधरा दिवसापूर्वी या झाडाच्या इथं झालेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर ते काम चालू होणार आहे. चार फेजमध्ये ते काम होणार आहे. एक एक कोटीचे असे दोन चार टप्पे दादांनी दोन मजलीचा प्रस्ताव दादांनी मंजूर करून आणलेला आहे. एवढा दूरदृष्टीचा नेता जर आपल्याला लाभलेला आहे तर आपण सर्वांनी त्या नेत्याच्या विचाराला जे उमेदवार दिलेले आहेत त्याची आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे, अशी रास्त मागणी मी तुमच्या समोर करतो. आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत सन्माननीय काकाजी कोयटे, माझ्या सहकारी सो रंजनाताई गवळी व मी स्वतः उमेदवार हनुमंत उर्फ मनोज पांडुरंग नरोडे आपणास विनंती करतो, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना प्रचंड बहुमतांनी आपण विजयी करावे अशी मी आपणास विनंती करतो आणि माझे शब्द संपवतो.
विरोधी पार्टी शब्द न पाळणारी, खोटं बोलणारी, खोटं बोल पण रेटून बोल, फसवणारी ती पार्टी आहे. आता माझ्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, मला किती वेळा फसवलं याची जर मी यादी वाचायला गेलो तर रात्र पुरायची नाही हो. आणि आशुतोष दादा कार्यकर्त्यांना मोठं करणारा माणूस आहे. आपला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, त्याला आपण अडवायचं नाही. किती मोठा होऊ दे, त्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहायचं. त्याप्रमाणे माझ्या मागं आशुतोष दादा खंबीरपणे उभं राहिलेला आहे. बाकीचे विषय बोलण्यापेक्षा मला या ठिकाणी आल्यानंतर समोरच्या उमेदवाराचं एक विधान आठवलं. ते उमेदवार म्हटले, काका कोयटेंना गावाची काही माहिती आहे का?
अरे मी काल परवापासून संजय नगर फिरतोय, सुभाष नगर फिरतोय, टिळक नगर फिरतोय, एकशे पाच फिरतोय, माधव नगर फिरतोय, सगळ्या गल्लींची खडा खडा माहिती मला आहे. तिथली तर आहे. मी समोरच्या कोणत्याही उमेदवाराला चॅलेंज देऊन इच्छितो, तुम्ही जुन्या गावठाणात या, मला गौंडी गल्ली माहिती आहे, मला न्हावी गल्ली माहिती आहे, मला चांभार गल्ली माहिती आहे, मला सोनार गल्ली माहिती आहे, मला तेली गल्ली माहिती आहे, मला ब्राह्मण गल्ली माहिती आहे, मला मशीद सुद्धा माहिती आहे. आणि त्या प्रत्येक ठिकाणचे माणसांना मी नावानिशी ओळखतो. या प्रत्येक प्रभागामध्ये, बरोबर आहे का? लहानपणी आपण बरोबर खेळलेलो आहे. हा, आणि या प्रत्येक गल्लीमधल्या माणसांना मी नावानिशी ओळखतो, जुन्या ओळखी काढतो, तर माझंही मन आनंदानं भरून जातं आणि ते माणसं सुद्धा आनंदित होतात. आज तर माझ्या या गल्लीमध्ये मी आलेलो आहे पूर्वीच्या, या ठिकाणी मी खेळलेलो आहे. आणि निवारा हाऊसिंग सोसायटी जी तयार झाली ना, ती का झाली माहिती आहे का? मला पूर्वी सार्वजनिक शौचालयात जावं लागायचं समोरच्या, ते सार्वजनिक शौचालयात जायचं बंद कसं करायचं हा प्रश्न माझ्यासमोर पडला. त्याच्यामुळे मी निवारा सोसायटी तयार केली. माझ्या जुन्या गावठाणातील नागरिकांना कमीत कमी दरामध्ये घर मिळालं पाहिजे. त्या काळामध्ये मी साडेपाचशे घर तिथं बांधलेले आणि ते घरातले एवढे माझ्यावर प्रेम करतात, खूप प्रेम करतात. तसंच प्रेम या जुन्या गावठाणामधल्या लोकांचं सुद्धा माझ्यावर नक्की आहे. आणि इथं आल्यानंतर मला माझ्या जुन्या गल्लीत आल्यासारखं वाटतंय. भाषण करावं असं वाटतच नाही मला, मला तुमच्याशी गप्पा मारावं असं वाटतं.
की जेव्हा ही नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि पहिल्या दोन दिवसामध्ये थोडी शांतता आपल्या या गावात बघायला मिळाली आणि दोन दिवसानंतर ज्यावेळेस सन्माननीय आशुतोष दादा यांच्या मार्गदर्शनाने आणि अजितदादा पवार यांच्या आदेशाने सन्माननीय काकासाहेब कोयटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि आशुतोष दादांच्या मार्गदर्शनाने कोपरगावच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली, तेव्हा आपल्या कोपरगावातलं वातावरण पूर्ण ढवळून निघालं होतं. आपल्या घराघरामध्ये, आपल्या गल्ली गल्लीमध्ये, आपल्या रस्त्या रस्त्यांवर सगळीकडे एकच चर्चा होती की हो, आम्हाला जे अपेक्षित आहेत कोपरगावचं नेतृत्व म्हणून, तो आमच्यातला, जनसामान्यातला, आमच्या घरामधला, ते आमचे काका आता आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. आणि तो आनंद संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये घुमत होता आणि आजही तो घुमत आहे. परंतु याचे हादरे समोरच्या पार्टीला बसत आहेत. एक एक हादरे आपल्याला बघायला मिळत आहेत. पहिले दोन तीन दिवस त्यांना सुधारलंच नाही की काय बोलावं, काय उत्तर द्यावं. आता काका समोर उभे राहिले, त्यांच्या समोर तर आपण उमेदवार डिक्लेअर करून बसलोय.
पण समोरचा उमेदवार म्हणजे कोण? उमेदवार कसा असावा की जो जनसामान्यामध्ये वाढलेला आहे, ज्याने जनसामान्यांच्या समस्या जाणलेल्या आहेत, ज्याला आपल्या शहरातील गाव, रस्ते, गल्ली, बोळा सगळी माहिती आहेत, असा उमेदवार देणं अपेक्षित होतं. पण ते न करता आपल्या पार्टीमधलेच, विरोधी पक्षामधलेच इतर जे जनसामान्य उमेदवार होते, जनसामान्य कार्यकर्ते होते, त्यांना उमेदवारी न देता त्यांनी एक असा उमेदवार दिला जो जनसामान्यांचा कोण ओळख ते माहिती नाही, परंतु तो आपले हिशोब नीट ठेवू शकेल, आपल्या हिशोबाच्या डायऱ्या जो मेंटेन करू शकेल, ज्याला आम्ही सुनील भाऊ मुनिमजी म्हणतो, मुनिमजी, असा मुनिमजी त्यांनी उमेदवार दिला. काय कोपरगावचं व्हायचं ते होईल, पण आमचे हिशोब सुरक्षित राहतील. त्यांचं काम असते, त्यांना ड्युटीच ती दिलेली आहे. मागच्या दहा पंधरा वर्षात समोरच्या उमेदवारांनी काय काम केलं असं जर तुम्ही माहिती घेतली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय काम केलंय, मुनिमजीचं काम केलंय. आणि याच्या उलट आशुतोष दादांनी जे आपल्याला उमेदवार दिलेले आहेत ते आपल्या जनसामान्यामध्ये काम करणारे, जनसामान्यांच्या प्रश्नांची माहिती असणारे असे उमेदवार आपल्याला त्यांनी काका कोयटेच्या रूपात दिलेले आहेत. असे दणके त्यांना एक एक बसतायत. आपल्याच वार्डामधला, आपल्याच प्रभागातला अगदी कालचा किस्सा, अजून त्यांना सुधरत नाहीये उमेदवार कोण द्यावा. जेव्हा त्यांनी बघितलं आपल्या समोर गवळीताई उभे आहेत, मनोज सारखा एक खंबीर कार्यकर्ता जो जनसामान्यामध्ये राहतो असे उभे आहेत, त्यांना सुधरलंच नाही कोणाला उमेदवार द्यावं. मग त्यांना आपण खेळताना म्हणतो ना, एक पित्तू घ्यावा लागला. मग त्यांनी एक पित्तू इम्पोर्ट केला की बाबा रे आमचा हा गडी बाद, हा आमचा पित्तू आला, आता आम्ही ह्याला उभं करतो. अशी तर परिस्थिती आपल्या प्रभागात चालू आहे. आणि आपल्याला माहिती आहे की ही हार त्यांची होणार आहे याची जाणीव त्यांना झालेली आहे. तुम्ही कितीही पित्तू आणा, तुम्ही कोणालाही उभं करा, ही निवडणूक लोकांनी ताब्यात घेतलेली आहे. जनसामान्यांना माहिती आहे की आम्हाला कोणाला निवडून द्यायचं आहे. आमच्या मनातले काका आणि आशुतोष दादांच्या आदेशाने उभे असलेले सर्व उमेदवार यांना कोपरगावातील जनता प्रचंड बहुमताने निवडून देणार आहेत. कोण आहेत काका? सुरुवातीला त्यांनी सांगितलं, पहिल्या दोन दिवसामध्ये त्यांना कळलंच नाही काय बोलावं. त्यांनी सांगितलं की काकांनो काय बाहेरचं प्रेशर आहे, बाहेरून आलेले आहेत. मग जेव्हा त्यांना बॉम्ब पडला, अरे आपला उमेदवार हा तर नाशिक जिल्ह्यातला आहे, तो तर कोपरगावातला पण नाही. स्टेटमेंट बंद, परत चर्चाच नाही झाली त्या विषयाची. आणि मग सांगायला लागले की आमची कर्मभूमी ही आहे. अरे तुमची कर्मभूमी ही असली तरी त्या कर्मभूमीत काय तुम्ही काय कर्म केलेले आहेत? डायऱ्या लिहिण्याशिवाय दुसरे काहीच कर्म तुम्ही केलेले नाहीयेत. ज्या माणसाचं जन्म कोपरगावात झाला, ज्या माणसाचं बालपण कोपरगावात गेलं, आणि ह्या प्रभागात सांगायला मला अभिमान वाटतो, ज्या माणसाचा जन्म ह्या प्रभागामध्ये झाला, ज्या माणसाचं बालपण या गल्लीतल्या गल्लीबोळांमध्ये गेलं, ज्या माणसाचा व्यवसाय या प्रभागामध्ये सुरू झाला, ज्या माणसाने याच गल्लीवर बसून अगदी राख्या विकले, गणपती विकले, मेणबत्त्या विकल्या, तो आपल्या जनसामान्यांची जाण असलेला उमेदवार आशुतोष दादांनी आपल्याला दिला आहे. हीच आशुतोष दादांचा मोठेपणा आहे. हाच आशुतोष दादांचा मोठा आहे की सामान्य कार्यकर्त्याला जास्तीत जास्त पुढे न्यायचं, त्याला मोठं करायचं आणि म्हणून त्यांनी त्याच्याबरोबरच आपल्या प्रभागातले जे जनसामान्यात असतात, वावरतात असे उमेदवार आपल्याला दिलेले आहेत. आज मनोज सारखा युवक असेल जो नेहमी आपल्या प्रश्नांकरता कायम उभा असेल, गवळींबद्दल तर काही बोलायलाच नको, तो आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचलेला माणूस आहे. कोणाच्या घरामध्ये काय समस्या आहेत या सुद्धा त्यांना माहिती आहेत. प्रभागाच्या समस्या ते पदावर असो अथवा न असो सगळ्या समस्या गवळी आपल्या सोडवत असतात. असे चांगले उमेदवार हे आपल्याला मिळालेले आहेत. काका ज्यावेळेस या ठिकाणी व्यापारी म्हणून ज्यांचा इथं जन्म झाला कोपरगावमध्ये शिवाजी रोडला, त्यांचं किराणा दुकान या ठिकाणी होतं, त्यांनी आपला व्यवसाय इथं वाढवला. त्याचबरोबर याच भागातील लोकांना, कोपरगाव शहरातील लोकांना एक चांगली वसाहत मिळावी म्हणून पंच्याऐंशी मध्ये त्यांनी निवारा सहकारी गृहनिर्माण सोसायटीची स्थापना केली आणि कोपरगावचा निवाराचा भाग त्या ठिकाणी तयार झाला. आणि आज तो भाग कसा आहे हे आपण सर्वांना माहिती आहे. त्या ठिकाणी काका थांबले नाहीत. त्यांनी जरी एकोणीसशे ब्याऐंशी पासून नगरपालिकेच्या राजकारणामध्ये ते आलेले असले तर त्या राजकारणात नगर सतरा वर्ष नगरसेवक पद भूषवलं. सुहासिनीताई कोयटे यांच्या माध्यमातून आपल्याला कोपरगावला एक वर्ष का होईना पण नगराध्यक्ष पदाची जबाबदारी सुहासिनीताई कोयटे त्या दोन पाण्याच्या टाक्या झाल्या त्या सुद्धा काकांच्या मार्गदर्शनाखाली सुहासिनीताई कोयटेंच्या काळामध्ये झाल्या. दोन हजार एक सालापासून जरी काका राजकारणापासून निवृत्त मागं आलेले असले तरी त्यांनी समाजकारण आपलं थांबवलं नाही. समाजकारण त्यांनी समता पतसंस्थेच्या माध्यमातून कायम चालू चालू ठेवलं. मग ते कुठलंही काम असो, आपल्या कोपरगाव शहरात ठिकठिकाणी पानपोई चालू करणं असो किंवा अगदी जे अनाथ लोक आहेत, जे वृद्ध आहेत, ज्यांना कोणी सांभाळत नाही त्यांना डबे पोहोचवायचं काम असेल, त्यांना डबे पुरवण्याचं काम असेल, दोन वेळचं जेवण हे मागच्या दहा वर्षापासून दहा वर्षापासून सलग न थांबता ह्या दोन वर्षात लोकांना जेवण ज्यांना कोणी सांभाळत नाही अशांना घरपोच डबे द्यायची सुविधा ही काकांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहरात चालू आहे. मग कोविडचा काळ असो, कोविड काळामध्ये सुद्धा समतांनी काय काम केलं, काकांनी काय काम केलं हे मला आपल्याला वेगळं सांगायची आवश्यकता नाही. कोपरगाव शहरातील व्यापाऱ्यांकरता व्यापारी महासंघाच्या माध्यमातून काकांनी काय काम केलं हे मला आपल्याला वेगळं सांगायची आवश्यकता नाही. कोपरगावकरच्या सुशोभीकरणाकरता काकांनी काय काम केलं हे मला सांगायची आवश्यकता नाही. कोपरगावच्या युवकांकरता ज्यांना एमपीएससी युपीएससी सारख्या परीक्षा देता आल्या पाहिजे त्यांच्याकरता स्टडी पॉईंट सारखं एक अत्याधुनिक केंद्र त्या ठिकाणी उभं करून दिलं. अरे त्याला नावं ठेवताय तुम्ही स्टडी पॉईंटला? ज्या स्टडी पॉईंटमध्ये फक्त एक हॉल होता तिथं पूर्ण अत्याधुनिक फर्निचर, लाखो रुपयांची पुस्तकं, कॉम्प्युटर्स, वायफाय ह्या सगळ्या अत्याधुनिक सुविधा या काकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहेत. आणि त्या ठिकाणी आपले घरातले बंधू भगिनी, आपले मुलं त्या ठिकाणी शिकतायत आणि एमपीएससी युपीएससीचे स्वप्न पूर्ण करतायत. असं सतत काम काकांचं सामाजिक माध्यमातून हे सतत चालूच आहे. आणि ज्यावेळेस आशुदादांनी त्यांना शब्द आशुदादांनी त्यांना सांगितलं की काका कोपरगावकरता तुम्हाला या पुढाकार घ्यावा लागेल, म्हणून काकांनी उमेदवारी घ्यायचा निर्णय निर्णय घेतला आणि ते आपल्या आज या ठिकाणी कोपरगाव शहराची नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे.
आज आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेलो आहे.
आपल्या सर्वांना माहित आहे की आपण होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दोन तारखेला आपल्याला या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि त्या मतदान रूपाने तुमच्या आशीर्वाद रूपाने घड्याळासमोरील बटन दाबून आम्हाला सर्वांना विजय करायचं या विनंती करण्यासाठी या ठिकाणी आपण आज ही कॉर्नर मीटिंग आयोजित केलेली आहे. प्रामुख्याने सांगावं वाटतं, मी या गावठाण भागासंदर्भात बोलणार. या भागातील कामं करत असताना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी दोन हजार सात दोन हजार अकरा या कालखंडामध्ये मला नगरसेवक म्हणून या भागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली, ती तुम्ही दिलेल्या आशीर्वादामुळं. दादा, ज्यावेळेस मी दोन हजार सहाला या ठिकाणी नगरसेवक म्हणून या प्रभागाचं नेतृत्व केलं, मनामध्ये एकच जिद्द होती का या भागाचा विकास, या भागातील जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न प्रामुख्याने सोडवण्यासाठी. ज्यावेळेस मी नगरसेवक म्हणून या भागाचं प्रतिनिधित्व केलं त्यावेळेस आपल्या सर्वांना माहित आहे, माझ्या अनेक माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. ज्या भागामध्ये मी नगरसेवक होण्यापूर्वी ज्या अनेक नगरसेवक त्या भागातून होऊन गेले त्या भागाचा कधी विकास झालेला नाही. त्या झोपडपट्टीचा भाग असेल, रेव्हेन्यू कॉलनी असेल, सांजेस हॉटेल पाठीमागचा भाग असेल, या तुळजाभवानी माता समोरील मन-, मंदिराचा परिसर असेल, प्रामुख्याने या भागाचा विकास करण्याचा सातत्याने मी या ठिकाणी प्रयत्न केला. दोन हजार आठ ला माननीय आमदार, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब होते. या गावठाण भागामध्ये, या परिसरामध्ये हा भाग गाव गावठाण भागात सुशोभीकरण झाला पाहिजे, या भागाचं मार्केट वाढलं पाहिजे, या भागाचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा केला आणि आमदार साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला प्रामुख्याने मार-, मदत केली. दादा, हे समोरचं जे कॉम्प्लेक्स आहे दोन हजार आठ ला नऊ ला या ठिकाणी हे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी झालं. आज त्या ठिकाणी मार्केट आपण या ठिकाणी सर्वजण बघता आहोत. या भागातील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना माहित आहे, आज त्या ठिकाणी दहा पंधरा वीस गाड्या चालू झाले, त्या भागाचा थोडासा विकास झाला. दोन हजार सहा दोन हजार अकराच्या कालखंडानंतर प्रामुख्याने या ठिकाणी काम करण्याची संधी या ठिकाणी आली नाही, आपल्या सर्वांसमोर आहे. त्यानंतर दोन हजार अकराच्या कालखंडानंतर आज आपण दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जातो. त्या भागाचा विकास आपल्याला माहित आहे. मला प्रामुख्याने सांगावं की ज्यावेळेस आमदार साहेब त्या ठिकाणी आमदार नव्हते, त्या भागाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, त्या भागात या नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केलं, त्यांनी मला या भागातील नगरसेवकांनी काम दाखवायचं का या माझ्या कालखंडामध्ये या नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी या प्रति भागामध्ये काम करत असताना आम्ही या भागासाठी या काल-, कालेमाळा किंवा परिसरात असेल गावठाणचा त्याच्यासाठी काम केलं. आपण बघतो काम करणारे नगरसेवक या ठिकाणी निवडून द्या.
आपल्या सर्वांना माहित आहे या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक संकट या ठिकाणी आपल्यावरती आले, अनेक संकटांना या ठिकाणी आपल्याला सामोरं जावं लागलं, अनेक संकटाचा सामना तुम्ही आम्ही या ठिकाणी सर्वांनी केला. माझ्या सर्व मतदार बंधू भगिनी सुज्ञ बंधू भगिनींना विनंती राहील, काम करणारा नगरसेवक या ठिकाणी निवडून द्या. जो या ठिकाणी आपल्या अहोरात्र या ठिकाणी आपल्या सेवेसाठी आपल्या हाकेला धावून येणारा नगरसेवक या ठिकाणी निवडून द्या. आम्ही जर काम केलं नसेल त्या ठिकाणी निश्चितपणाने आम्हाला नाकारा, परंतु आपल्या डोळ्यासमोर आहे त्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये मी तुमच्यासारखा तुमच्या अहोरात्र सेवेसाठी या ठिकाणी माननीय आमदार श्री आशुतोष काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या भागातील नागरिकांची सातत्याने आम्ही सेवा करत आलेलो आहोत. कोरोनासारखा काळ झाला दादा, तुमच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या भागामध्ये आम्ही अनेक माता भगिनींना माहित आहे त्या कोरोनाच्या कालखंडामध्ये आपल्या दारापर्यंत कोण आलं. जर त्या ठिकाणी आम्ही तुमच्या सेवेसाठी आलो नसेल तर दोन तारखेला आम्हाला मतदान करू नका. तुम्हाला सर्वांना माहित आहे त्या कोरोनासारख्या कालखंडामध्ये सुद्धा आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या भागामध्ये काम केलं. प्रत्येक घराच्या कुटुंबापर्यंत त्यांच्या संकटाचे काही होती त्यांच्या धावून या ठिकाणी आम्ही अहोरात्र तुमच्या सेवेसाठी उभा राहिलेलो आहोत. आणि आपल्याला जर या भागाचा विकास करायचा असेल, या भागातील जर प्रश्न सोडायचा असेल तर या ठिकाणी या भागात आमदार साहेबांनी या ठिकाणी आता दोन वर्षाच्या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये या भागाला जवळ दोन अडीच कोटीचा रुपये निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्या निधीचे कामं काही मार्गी लागले आहेत आणि आचारसंहितेच्या कालखंडानंतर जी कामं या ठिकाणी मार्गी लागणार आहेत. दादा तुमचे मी या ठिकाणी आभार मानन या भागातील नाग व्यापाऱ्यांच्या वतीनं, कारण दोन हजार आठ नंतर नऊ नंतर या ठिकाणी कॉम्प्लेक्सची अपेक्षा बऱ्याच जणांची होती. या ठिकाणी व्यापार परिसर आहे, त्या ठिकाणी आमचा कापड बाजार असेल, सुवर्णकार समाजाची या ठिकाणी बाजारपेठ होती, ती बऱ्यापैकी त्या ठिकाणी आज कमी होऊन या ठिकाणी विस्थापित बऱ्याच ठिकाणी गेलेले आहेत, व्यापार दुसरीकडे वाढत आहे. पण त्या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही जो आम्ही तुम्ही संकल्प केलेला आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आत्ताच गेल्या दहा वा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी कॉम्प्लेक्स झालं नाही, परंतु दादा तुम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि या भागातील जनतेचे प्रश्न प्रामुख्याने तुम्हाला जाणते आहात. तुम्ही त्या ठिकाणी आज मागच्या पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी कॉम्प्लेक्स उद्घाटन झालं आहे. माझं म्हणणं हे आहे, जर या ठिकाणी दादांच्या नेतृत्वाखाली कॉम्प्लेक्स होऊ शकतं, तुम्ही दहा पंधराशे काळ वर्षाच्या कालखंडामध्ये का होऊ शकलं नाही? या ठिकाणचे प्रश्न मार्गी लागू शकत होते आपल्या काल दिवसामध्ये, परंतु ते प्रश्न का मार्गी लागले नाही? दादा हे आमच्या तुळजाभवानीच्या आशीर्वादानं या ठिकाणी आम्ही काम करतो. त्या तुळजाभवानीच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी या भागातील नागरिक दिली होती. त्या दहा वर्षाच्या काल मी ज्यावेळेस अकरा नंतर नव्हतो त्या दहाला या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर परिसरामध्ये कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. दादा तुम्ही त्या ठिकाणी तुळजाभवानीच्या परिसराचा सुशोभीकरण करण्यासाठी या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी तुळजाभवानी मंदिरासमोरील कॉन्क्रिटीकरण हा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. दादा त्या समोरचे जे काही माझ्या माता भगिनी आहेत त्यांची अनेक वर्षाची मागणी होती की या ठिकाणी आम्हाला धुळीला सामोरं जावं लागतं. दादा तुम्ही या ठिकाणी प्रवीण ब्लॉकसाठी सुद्धा पैसे दिलेले आहेत. अनेक कामं या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मार्गी लावणार आहोत. आणि या पुढील कालखंडामध्ये सुद्धा दादा या ठिकाणी पाण्याची टाकीची आम्हाला आवश्यकता आहे.
या भागामध्ये गावठाणचा जो भाग आहे या ठिकाणी आम्हाला प्रामुख्याने पाण्याच्या टाकीची आवश्यकता आहे आणि ती आपण या ठिकाणी निश्चितपणाने आमची ती मागणी पूर्ण कराल. दादा, या ठिकाणी या भागामध्ये आज या आम्ही डेपोचा परिसर आहे, त्या ठिकाणी जे काही गाळे बांधले, छोटे छोटे मार्केटसाठी बांधले, परंतु त्या ठिकाणी ते व्यवस्थित झाले नाही. त्या भागाचा सुद्धा परिसर त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित करून त्या त्या जागेचा कशा पद्धतीने आम्हाला उपयोग करता येईल गार्डनसाठी, त्या माझ्या माता भगिनी आहेत, बालगोपाल आहेत, त्यांना खेळण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी या भागामध्ये गार्डनची गरज आहे. दादा, तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय होणारे नगराध्यक्ष निश्चितपणानं तीन तारखेला कोपरगाव नगरपालिकेवरती नगराध्यक्ष म्हणून सन्माननीय काकासाहेब कोयटे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने राहतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काका आम्हाला या ठिकाणी ते काम सुद्धा मार्गी लावायचं आहे. मी या ठिकाणी वेळ झालेला आहे, अनेक प्रश्न आहे. माझ्या सर्व माता भगिनींना विनंती राहील, तुमच्या हाकेला धावून येणारा रात्री दोन वाजता जर तुम्ही फोन केला तर आम्ही दोन्ही उमेदवार असे आहेत की रात्री दोन वाजता सुद्धा आपल्या सेवेसाठी त्या ठिकाणी उभा राहू. तुम्ही असे नगरसेवक निवडून द्या की ज्या ठिकाणी तुम्ही रस्त्याने चालले असताना तुमचे दहा वेळेस तुमच्या दुकानासमोरून तुमच्या समोरून जाणारे नगरसेवक निवडून द्या. आमची या ठिकाणी गाडीत हात दाखवा आणि गाडी थांबवा, असे आम्ही नगरसेवक आहोत. होणारे तुमच्या आशीर्वादानं आम्हाला या ठिकाणी पुन्हा काम करण्याची संधी द्यावी आणि तुमच्या मदतीला जे नगरसेवक धावून येत्या, जे काही या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही आम्हाला संधी द्यावी. पुन्हा एकदा आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.